पाथरी शहर में राष्ट्रीय समाज पक्ष के उम्मीदवार सईद खान इनके प्रचार के लिए महादेव जानकर की सभा। पाथरी विधानसभा चुनाव दो हज़ार चौबीस के राष्ट्रीय समाज पक्ष के उम्मीदवार सईद खान इनके प्रचार के लिए सत्रह नवंबर दो हज़ार चौबीस को राष्ट्रीय समाज पक्षाध्यक्ष महादेव जानकर इनके सभा का आयोजन किया गया था। इस प्रचार सभा में राष्ट्रीय समाज पक्ष के कार्यकर्ता, मतदाता भारी संख्या में मौजूद थे। जन समुदाय को संबोधित करते हुए राष्ट्रीय समाज पक्ष के उम्मीदवार सईद खान इन्होंने मतदार संघ के विकास को लेकर बात कही। सईद खान ने भावनिक होकर पिछले सभी आजी माजी आमदार पर निशाना साधा और लोगों से वोट देने की गुजारिश की। सईद खान इन्हें वोट देकर भारी वोटों से जिताने के लिए लोगों से खास अपील करने के लिए सईद खान इनकी बेटी और बड़े भाई आसिफ खान की बेटी ने हजारों लोगों के बीच मंच पर आकर लोगों से गुजारिश की कि वो भारी अक्सरियत से वोट देकर कामयाब बनाए। इन लड़कियों ने आज ये साबित कर दिखाया है कि लड़कियां भी अपने बाप और चाचा के लिए उनके हर वक्त में उनके कंधे से कंधा लगाकर काम आ सकती है। इन लड़कियों ने लोगों से ये उम्मीद की गुहार लगाई है कि वो भारी अक्सरियत से वोट दे। तो राष्ट्रीय समाज पक्ष के पक्षाध्यक्ष महादेव जानकर इन्होंने लोगों का मजमा देखकर सईद खान की जीत पक्की ऐसा कहा। तो इस प्रचार सभा में किसने क्या कहा है, देखते हैं एक नजर।
मेरा सलाम और नमस्कार. मैं रूबी सईद खान. क्या आप सभी चाहते हैं कि पाथरी का विकास हो?
हाँ.
तो सईद भैया खान इनको चुन के लाइए, क्योंकि जैसा विकास पाथरी का ये कर सकते हैं, उस तरह से कोई भी नहीं कर सकता. जितना विकास इन बीस सालों में नहीं हुआ, उतना विकास सईद भाई ने इन दो सालों में किया है. क्या है हमारे पाथरी में? ना कॉलेजेस है, ना आई I T college है, ना डेंटल कॉलेज है, ना मेडिकल कॉलेज है, ना इंजीनियरिंग कॉलेज है, ना पार्क है. कहाँ क्या है भविष्य पाथरी के लोगों का? कौन करेगा यहाँ का विकास? हाँ, सईद भाई करेंगे यहाँ का विकास. इसलिए आप सभी लोग भर भर के सईद भैया खान इनको विजय करवाए और जिताइए. और मेरे पापा ने मुझको कम टाइम दिया और पाथरी के विकास के लिए और पाथरी के जनता को ज्यादा टाइम दिया, ताकि पाथरी का विकास हो पाए, पाथरी आगे बढ़ पाए.
धन्यवाद.
आह्वान किया, ये अगर आपको मान्य है तो खड़े होकर अपने मोबाइल का टॉर्च जलाकर अपने बेटी को आशीर्वाद दीजिए. सईद खान तुम आगे बढ़ो, सईद खान तुम आगे बढ़ो. धन्यवाद. याच्यानंतर
मैं यहाँ पर इसलिए आज हूँ ताकि मैं आपको बता सकूं कि क्यों आपको सईद भैया खान इनको एक आमदार बनाना चाहिए. यहाँ पर पहले भी बहुत आमदार बने, पर उन्होंने खुद के अलावा किसी और का विकास नहीं किया. पिछले दो साल से कम में मेरे चाचा ने विकास कर दिखाया, उतना पिछले पांच साल में विकास हो गया, तो आप सोचो आने वाले पांच सालों में कितना विकास होगा. यहाँ पर बहुत सारे ऐसे बच्चे हैं जो पढ़ नहीं पाते. ऐसा नहीं है कि उन्हें पढ़ना नहीं है, ऐसा नहीं है कि उनके पास पैसे नहीं है, पर यह है कि पाथरी में स्कूल नहीं है. दूसरी चीज, जो लोग एम्प्लॉयमेंट देखते हैं, जो लोग रोजगारी देखते हैं, उन्हें पाथरी छोड़ के कहीं और काम करने के लिए जाना पड़ता है. क्यों? क्योंकि पाथरी में एम्प्लॉयमेंट नहीं है, पाथरी में रोजगारी है ही नहीं, तो उन लोगों को अपने परिवार से दूर रहकर कहीं और जाके काम करना पड़ता है. तीसरी चीज, अगर कोई इंसान की जान बच भी सकती है तो वो भी नहीं बच पाती. क्यों? क्योंकि पाथरी में हॉस्पिटल है ही नहीं, पाथरी में उतनी फैसिलिटीज है ही नहीं, तो उन लोगों को वहां तक उन लोगों को वहां तक जाने तक उनके पास जान ही नहीं रहती ना कि वो बच पाए. अगर आपको इतना विकास चाहिए तो सईद भैया खान इनको वोट दीजिए और ऐसे तमाम सारे से डेवलपमेंट होते रहेंगे, ऐसे तमाम सारे से विकास होते रहेंगे. तो उसके लिए बीस तारीख को सिटी का बटन दबाकर सईद खान इनको वोट दीजिए.
खान का अपने भाई का बटन बीस तारीख को दबाने वाले, अपने बच्ची को आशीर्वाद दे दो सब लोग. धन्यवाद बेटा, बैठ जाओ.
पाठीत खंजीर खुपसला साहेब. जे माणूस आमदार आहे पाच वर्षासाठी नाही, सहा वर्षासाठी आमदार आहे, त्याला डबल आमदार कशासाठी व्हायचं?
गद्दार हो, गद्दार है, गद्दार.
खाली मुझे मेरा राजकारण खत्म करने के लिए की सईद खान का राजकारण संपायला पाहिजे, सईद खान संपायला पाहिजे. कशासाठी? की सईद खान सामान्य माणसासाठी काम करणार आहे. सईद खान इथं एम I D C आणणार आहे, सईद खान इथं हॉस्पिटल आणणार आहे, सईद खान मोठे मोठे मतदारसंघात काम करणार आहे. सोनपेठ देवगाव पाथरी देवगाव फाटेचा रस्ता पाचशे एकावन्न कोटी रुपयाचा मंजूर केला. डीपीडीसी मध्ये माझ्यासोबत किती मोठा संघर्ष केला. खरा सांगा, मी कार्यकर्त्यासाठी झटलो.
हे लास्टला एक बी होणार आहे. परिस्थिती ऐसी आहे साहेब की माझ्या विरोधात हे सगळे एक होणार आहे साहेब.
हम तुम्हारे साथ है भैया, हम तुम्हारे साथ है भैया, हम तुम्हारे साथ है भैया.
सईद भाई आप आगे बढ़ो.
ये मेरे विरोध में साहब एक होणार आहे साहेब. यांनी यांना माहित आलेलं आहे सईद खान निवडून येणार आहे, त्याच्यामुळे साहेब हे वरपुडकर आणि राजेश विटेकर एक होणार आहे. दोघं पैकी म्हणणार एकला मतदान करा. का म्हणून की परिस्थिती अशी आहे साहेब मतदारसंघाची, सामान्य माणसं माझ्यासोबत आहे, सामान्य माणसाचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे. आणि माझ्यावर जे अन्याय झाला साहेब, ते अन्यायाचा बदला हे लोक काढणार का नाही काढणार? मी तुम्हाला विचारणार, काढणार का नाही काढणार तुम्ही? आणि माझ्यावर जे दिवस आणला तुम्ही, आज मला ज्या माधव जानकर साहेबांना आशीर्वाद दिला, मी पण साहेब तुमचा मनापासून अभिनंदन करतो. तुम्ही मला राष्ट्रीय समाज पक्षात घेतला, तुम्ही मला उमेदवारी दिली, आम्ही तुमच्यासोबत इमानदारीने राहू. आम्ही काय बेमान लोक नाही साहेब. तुम्ही आम्हाला सांभाळला, तुम्ही आम्हाला इमानदारी दिली, आम्ही तुमचा पक्ष वाढवू. आम्ही माधव जानकर साहेबाचा नाव, आम्ही इमानदारीने काम करणारे लोक आहे साहेब. आज तुम्ही मला मताच्या रूपाने आशीर्वाद द्या. का म्हणून हे पाथरीवाले कशासाठी उभा आहे? आज ओबीसी समाजाचे लोकांचा आशीर्वाद माधव जानकर साहेबांमुळे माझ्या पाठीशी आहे, मराठा समाजाचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, मागासवर्गीय समाजाचा आशीर्वाद माझ्या सोबत आहे. मग अल्पसंख्याक समाजांना बी माझ्या पाठीशी ताकदीनं उभं राहायला पाहिजे, मताची विभाजन होऊ द्यायला नाही पाहिजे आणि मला आशीर्वाद तुम्ही द्यायला पाहिजे. का म्हणून आज माधव जानकर साहेबासारखा माणूस आमच्या पक्षाचा संस्थापक आहे, अध्यक्ष आहे. माधव जानकर साहेब इतके मोठे नेते आहे आणि माधव जानकर साहेबांना प्रत्येक धर्माला न्याय द्यायचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळं राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवारच्या रूपानं मी तुम्हाला एकच विनंती करणार आहे, मला तुम्ही मतदानाच्या रूपानं आशीर्वाद द्यावा आणि हे प्रस्थापित राजकारणी लोकाला जे मला संपायला निघालेले आहे, तुम्हाला हात जोडून विनंती करणार आहे मी की बाबा येणारे वीस तारखेला तीन नंबरचा बटन आणि जे माझ्यावर दिवस आणले हे लोकांना, माझ्यावर जे संकट आणलं हे लोकांना तुम्ही आशीर्वाद द्या, एकदा आशीर्वाद द्या. तुम्हाला हात जोडून विनंती करणार आहे, एकदा आशीर्वाद द्या. का म्हणून द्या? ज्यांनी माझी फसवणूक केली, हे राजेश विटेकरना माझी उमेदवारी कापली, हे बाबाजानीनं पस्तीस वर्ष त्रास दिला, हे वरपुडकरना मतदारसंघात काय नाही केला आणि मी इमान एतबारना तुमची दोन वर्षात सेवा केली आणि ताकदीनं तुमची सेवा केली. त्याच्यामुळं मी तुम्हाला हात जोडून विनंती करणार आहे, येणारे वीस तारखेला एकदा मला संधी द्या आणि तुम्हाला तुमचा सेवक म्हणून मला काम करू द्या. इतका बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जरी फक्त दहा दहा मतं जर दिली तर दोन लाख मतं झाली. दोन लाख. आजच सांगतोय, गुलाल लागलाय आपल्या सईद भाईला, गुलाल लागणार आहे सईद.
ओबीसीला माझी कळकळीची विनंती आहे. अरे चाळीस वर्ष मी घरी गेलो नाही, लग्न नाही, संसार नाही, घर नाही, दार नाही. मी कुणासाठी करतोय? कुणासाठी करतोय? माझी बायका पोरं नाही, कुठं जमीन नाही, कुठं घर बांधत नाही. तुमचा स्वाभिमान जीवन ठेवण्यासाठी भारतभर फिरत आहे. आणि त्याला जर साथ तुम्ही जर ह्या माणसाला देत नसाल, आज ही लोक येतील, ओबीसीला पैसा दामाल दाखवतील, तुम्हाला सांगतील, हे देतील. माझ्या प्रेताला मतदान तुम्हाला द्यावं लागेल ओबीसीला. माझी तुम्हाला विनंती आहे, ह्यांना मत देऊ नका. अरे ही माणूस उभा राहिलाय, आपल्या जीवावर उभा राहिलाय सईद भाई. अरे मुसलमान आणि ओबीसी दोघे एकत्र आली तर दीड लाखाने सीट आजच बसली ना, दीड लाखाने सीट बसली ना. नंतर माझा मराठा बांधव आहे, नंतर माझे उत्तर उत्तर दलित बांधव आहे, हे कुठचा नाही. महामंडळीला अजून काल नाही बांधव. दोघांची अवस्था बेकार आहे. या देशामध्ये काँग्रेस आणि या देशातली भारतीय जनता पार्टी एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. काय हो काँग्रेसमध्ये नेहरू गेले, इंदिरा आली, इंदिरा गेली, राजीव आले, राजीव गेले, राहुल आले, राहुल गेली, प्रियंका आली. ही काँग्रेसची घराणेशाही आहे. तीच अवस्था भारतीय जनता पार्टीची आहे. जो समुदाय मोठा आहे तो भिकारी राहिला पाहिजे आणि जो समुदाय छोटा आहे तो आमच्या डोक्यावर बसला पाहिजे. म्हणूनच महादेव जानकरनं राष्ट्रीय समाज पक्ष काढलेला आहे. अरे बांधव, माझी तुम्हाला विनंती आहे, ठीक आहे माझा पराभव झाला, मी गोल्ड मेडल इंजिनियर आहे, मेरिट मधला भारतातला आलेला तीन नंबरचा इंजिनियर आहे मी, चौथी पाचवी झालेला नाही. अरे एम I D C आणायचं आहे, हेल्थचं काम चांगलं करायचं आहे. आमची पोरं सीबीसी मध्ये शिकली पाहिजे, आमच्या शेतकऱ्याला देखील चांगलं जीवन जगता आलं पाहिजे. हे कोण करणार आहे? द्या ना संधी आमच्यासारख्या फकीराला. आम्ही एका लाईनीत महाराष्ट्र आणतो, तुम्ही काळजी करू नका. अरे ज्या शहीद भाईनं त्यांना भांड पोरगा आहे, स्वतःच पाच पैसे न घालता स्वतःची जमीन तुमच्या हेल्थ डिपार्टमेंटसाठी स्वतःची जमीन देऊन त्यानं काय करायचं ठरवलंय? हॉस्पिटल काढायचं ठरवलं. हॉस्पिटल दोन कोटीची जमीन दिली तुमच्या सर्व समाजाला, सर्व समाज, तिथं काही हिंदू मुसलमान नाही, सर्व समाजाला गरीबाला तिथं संधी मिळणार आहे. त्या माणसाला तुम्ही साथ दिली पाहिजे. त्याने कोणाचा प्लॉट हटप करणार नाही, करणार नाही. आमचं रेकॉर्ड आहे, मी मिनिस्टर होतो, एक रुपया देखील खाल्ला नाही. खाल्ला असाल तर हल्ला आणि परमेश्वर महादेव जानकरला मागून घेईल, कधीच नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, एक चांगला माणूस मिळतोय, आणि आंबेगावकर नाना, उद्या महायुती किंवा महाविकास आघाडी सरकार येणार नाही, माझी दहा पंधरा पट्ट्या असल्या आमदार वाटते खासदार नाही ते, पण ऐंशी वर्ष झाले हा तरुण बांड पोरगा आहे ह्याला, आणि ह्याला मला महाराष्ट्रात ठेवायचा आहे, नुसता पाथरीत ठेवायचा नाही, पाथरीत ठेवायचा नाही बांधवांनो. आता माझी पैठणला सभा झाली, भूम पाडण्याला झाली, तिथल्या मुस्लिम बांधवाला विनंती केली, बांधवांनो माझ्या परीने मी आमदार होतोय, सईद पाटील आमदार होतोय, सईद खान, सईद खान पाथरीमध्ये आमदार होतोय. तुम्ही जर मला इथं साथ थोडी दिली तर इथंही माझे दोन आमदार निघून येतात. तुम्ही विचार करा बांधवांनो, रोटी बेटीचा व्यवहार राहू द्या. अरे ओबीसी आणि मुसलमानांनो मतपेटीचा व्यवहार करा, तुमची युती होईल समाजकारणाची आणि प्रगती होईल समाजाची. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे. काय नाही, सत्तर वर्ष आम्ही आमचं राज्य कशात घालवलं? मुस्लिम समाजाची, ओबीसी समाजाची अवस्था बेकार आहे. I S नाही, I P S नाही, सत्ता नाही तुमच्या हातात. तुम्ही भिकारी, you are demander, not a commander. Commander जर बनायचं असाल तर आमचं मत सन्मानाने आमच्या पक्षाला गेलं पाहिजे, याचा विचार आपण मंडळींनी केला पाहिजे. तुम्ही काळजी करू नका. ओबीसींना आरक्षण का मिळालं नाही? तर काँग्रेसची बीजेपीची नियत तुमची गरिबी तशी ठेवायची आहे.